Hello guys, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये काहीतरी वेगळं वाटतं. वेगळं म्हणजे मी आज सकाळच्या ऐवजी संध्याकाळचा ब्लॉग शूट करत आहे. आता 9 वाजले आहे, कारण की सकाळी ना, सकाळी म्हणजे ब्लॉग स्टार्ट करायला असा मूड फ्रेश राहत नाही. असा मूड म्हणजे नाही का, सकाळी असे कामं मागं राहता, डब्बा बनवणं, हिचं आवरणं, चहा, नाश्ता, झाडू, फरशी, भांडे. त्याच्यामुळं म्हटलं मी आज आत्ता संध्याकाळचाच ब्लॉग शूट करत जाईल. आणि संध्याकाळी जरा मी व्यवस्थित आवरून वगैरे पण राहते. सकाळी घाईघाईमध्ये म्हणजे जमत नाही व्यवस्थित आवरायला. आणि म्हणजे ना आता मी जास्त जास्त मेकअप केलेलं आहे, कारण की मला आता दवाखान्यात जायचं त्याच्यामुळं. तर तुम्ही बघू शकता आमच्या इथं, तुम्हाला दाखवते, रात्र झाली म्हणून किती अंधार आहे. तिथं इथून असं बी दिसत असेल, भरपूर असा अंधारा पडलेला आहे. 9 वाजले. आता माझे मिस्टर आवरत आहे, आम्हाला जायचं आहे दवाखान्यामध्ये. आणि हे पाय इथं भांडणं यांचे हिम्मत मस्त आमच्या घरात रोजच राहते कॅज्युअल. बाई बाई राशी, इशिता, तुम्ही मारामारी का बरं करताय ग? मारामारी का बरं करताय? मारामारी का बरं करू राहिला का माझ्या?
ती तर नुसती अशी अशी करते, असं अंगाची असं मारते, साल्ट नाही व्हायला ना.
तर जाऊन द्या, हे काय गेलेली केस आहे पोरी, ऐकती पण नाही, नुसत्या मस्त्या करत राहता. या मयूरच्या फ्रेंड आहे. तर चला मी आता ब्लॉग कंटिन्यू करते पुढं. आता मी तुम्हाला दवाखान्यात गेल्यावर जमलं तर मी रस्त्याने शूट करायला क्लिप टाकायला जमलं तर मी टाकन. तर कूलर चालू आहे, कूलर चालू आहे म्हणून, कारण की आता लय गरम होऊ राहिलेलं आहे आमच्या इथं. पत्र्याचं घर आता जास्तच गरम होतं दुपारच्या तर बापरे विचारूच नका, खूप बेकार. तर चला, हे काय मला बोलून देणार नाही आहे, मी इथंच ब्लॉग थांबवते, हे पुढं कंटिन्यू करत आहात तुम्ही ब्लॉगला. तर हा video मी दवाखान्यात जाताना शूट केला होता, कारण की माझ्या मिस्टरांसमोर मी बोलू शकत नाही, त्यांना माहिती नाही मी व्हिडिओज काढते. आणि ह्यो येताना केला, कारण की दोन्ही सेमच वाटतं, कारण की आम्ही रात्रीच्या गेलो होतो तर जाताना थोडाशा लाईटी जास्त, येताना खूप अंधारा होता, कारण की आम्हाला येता करता 11 वाजले होते. जस्ट दवाखान्यातून आले, किती टाईम झाला, 11 वाजले रात्रीचे. आता आम्ही जेवतो, भांडे घासतो आणि मग स्लीपिंग. तर भेटूया सकाळी.